नमस्कार मित्रांनो, महसूल व वन विभागाच्या अधिपत्याखालील नोंदणी व मुद्रांक विभागातील पदाचा सुधारित आकृतीबंध मंजूर करण्याबाबत बघू शकता मित्रांनो, नवीन अपडेट आलेले वन विभागासाठी. तर तब्बल 4000च्या आसपास जागा येण्याची दाट शक्यता आहे आणि जाहिरात लवकरच येणार मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे, कोणत्या कोणत्या पदासाठी किती जागा असणार आहे, तर जाहिरात कधी येऊ शकते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, महसूल व वन विभाग डिपार्टमेंट अंतर्गत ही जाहिरात येणार आहे लवकरच. तर बघू शकता कधी अपडेट आलेले, 4 डिसेंबर 2025ला अपडेट आलेले. तर सुधारित आकृतीबंध मंजूर करण्याबाबत बघू शकता तुम्ही. खाली आपण महत्त्वाचा पॉईंट बघणार आहे मित्रांनो. बघू शकता, महसूल व वन विभागाच्या अधिपत्याखालील नोंदणी व मुद्रांक विभागातील सध्या मंजूर 3094 पदापैकी 107 पदे निरसित करून व 965 पदे नव्याने निर्माण करून एकूण 3952 पदाचा सुधारित आकृतीबंध मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघू शकता मित्रांनो, तर आता मंजूर करण्यात आलेले बघू शकता, तर 3952 पदे मंजूर करण्यात आलेलं आहे. तर ही जाहिरात लवकर येऊ शकते मित्रांनो. आचारसंहिता तर बघूया आपण खाली कोणते कोणते पद असणार आहे. बघा मित्रांनो, तक्ता नियमित पदे नोंदणी व महानिरीक्षक पदासाठी बघू शकता एक जागा असणार आहे. अप्पर मुद्रांक नियंत्रणसाठी बघू शकता एक जागा असणार आहे. खाली बघू शकता मुद्रांक अधीक्षक मुख्यालयासाठी बघू शकता 2 जागा आहे. नोंदणी उपमहानिरीक्षकसाठी बघू शकता 13 जागा आहे. सहसंचालक नगररचना एक जागा आहे. सहजिल्हा निबंधक वर्ग 60साठी बघू शकता 66 जागा आहे. विधी सल्लागारसाठी बघू शकता तुम्ही एक जागा आहे. एकूण बघू शकता गट अ पदासाठी 96 जागा असणार आहे. खाली बघू शकता आता गट ब पदासाठी किती जागा असणार आहे. सहजिल्हा निबंधक वर्ग 2, सहदुय्यम निबंधक वर्ग 2, मुद्रांक उपअधीक्षक वर्ग 2, नॉन गॅझेटेड पोस्ट मित्रांनो बघू शकता. तर 394 जागा असणार आहे तब्बल क्लास 2च्या. खाली बघू शकता सॉफ्टवेअर एनलायझर बघा जागा नाही आहे सध्या त्याला. तर खाली बघू शकता नगर रचनाकार तर 32 जागा आहे मित्रांनो. आणि सहाय्यक लेखाधिकारीच्या 17 जागा आहे. म्हणजे असे एकूण 400 जागा असणार आहे क्लास 2 पदासाठी. आणि खाली बघू शकता ही गॅझेटेड पोस्ट आहे मित्रांनो, ही सर्व गॅझेटेड पोस्ट आहे. आता खाली बघू शकता मी नॉन गॅझेटेड असणार आहे गट ब पदासाठी. खाली बघा लघुलेखक या पदासाठी असणार आहे 25 जागा. दुय्यम निबंधक श्रेणीसाठी बघू शकता 474 जागा असणार आहे. आणि सहाय्यक नगर रचनाकारसाठी बघू शकता 139 जागा असणार आहे. म्हणजे तब्बल बघू शकता गट ब पदासाठी बघू शकता 1138 जागा असणार आहे.
खाली बघू शकता, गट क पदासाठी कोणत्या पदासाठी जाहिरात येणार आहे. उपलेखापाल पदासाठी बघू शकता 44 जागा असणार आहे. वरिष्ठ लिपिक, पर्यवेक्षक, भांडारपाल या पदासाठी जाहिरात जाहिरात येणार बघू शकता 498 पदासाठी. आणि कनिष्ठ लिपिक, मुद्रा विक्रेता या पदासाठी बघू शकता तब्बल 1448 जागा असणार आहे. तर भरपूर जागा असणार आहे मित्रांनो. आणि खाली बघू शकता कनिष्ठ आरेखक या पदासाठी 10 जागा असणार आहे आणि ट्रेसर म्हणजे अनुरेखक या पदासाठी बघू शकता 15 जागा असणार आहे. खाली शिपाई पदासाठी बघू शकता 284 जागा असणार मित्रांनो. असे एकूण बघू शकता 2299 जागा असणार आहे. आता हे बाह्य यंत्रणेमार्फत घ्यायचं सेवा बघू शकता मित्रांनो, हे कॉन्ट्रॅक्ट बेस जागा मतलब जाहिरात जाहिरात देऊ शकता, त्याच्यात कॉन्ट्रॅक्ट बेस असणार आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये बघू शकता कोणते कोणते पद असणार आहे. वाहन चालक, कनिष्ठ तंत्रसहाय्यक, दप्तरबंद, नाईक, बॉयडर, शिपाई, पहारेकरी, सफाईगार, हमाल, माळी, सहाय्यक. बघू शकता मित्रांनो, या पदासाठी 504 जागा असणार आहे. तर अशा एकूण बघू शकता शिपाई पदासाठी बघू शकता सर्वात जास्त जागा असणार आहे 421, पण हे कॉन्ट्रॅक्ट बेस असणार मित्रांनो ह्या पदासाठी. नंतर पुढे चालून रेग्युलर पण होऊ शकतात, 4 3 वर्ष, 5 वर्षानंतर कंटिन्यू सेवेत घेऊ शकतात सामावून. तर खाली बघू शकता मित्रांनो, तब्बल 3952 जागाची जाहिरात लवकरच येणार मित्रांनो. आता सध्या आचारसंहिता चालू आहे त्यामुळं, तर आचारसंहिता जसं संपल्यानंतर ही जाहिरात येऊ शकते मित्रांनो डिसेंबर एंडिंगला, नाहीतर जानेवारी फेब्रुवारीच्या जानेवारीमध्ये तर फिक्स येईलच. तर मित्रांनो, आता जाहिरात भरपूर येणार आहे, भरपूर GR आले आहेत, तर अभ्यास स्टॉप करू नका, कंटिन्यू अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला 2026मध्ये एखादी पोस्ट भेटली पाहिजे. त्या पद्धतीने अभ्यास करा मित्रांनो, कारण की वेळ वाया घालू नका. खूप वेळ कालावधी कमी आहे, कारण की आता भरपूर जसं आज निवडणुका संपल्या की आचारसंहिता संपल्यानंतर भरपूर जागा येणार आहे आणि तुमच्याकडे टाईम पण खूप कमी असणार आहे. त्यामुळे आता येणाऱ्या 3-4 महिन्यात भरपूर जागा असणार आहे मित्रांनो, भरपूर. कमीत कमी अंदाजे सांगताना नाही पण पकडून चला कमीत कमी 40,000च्या आसपास तरी जागा येऊ शकतात, कमीत कमी 40,000 3 ते 4 महिन्यात. तर मित्रांनो, व्हिडिओ ह्या सर्व पदासाठी ही जाहिरात लवकरच येणार आहे. तर जाहिरात डिसेंबर एंडिंगमध्ये नाही तर जानेवारीमध्ये फिक्स येणार मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.